नमस्कार आदरणीय पालक व विद्यार्थी मित्रांनो, राधेकृष्ण चॅनलवर स्वागत आहे तुमचं. M B B S B D S चौथ्या फेरीसाठी स्टे वेकन्सी राऊंड लागलेला होता. नऊशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांना जागा उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामध्ये किती जागा रिकाम्या आहेत त्याबद्दल आपण व्हिडिओ पाहत आहोत. अशी चॅनलवर माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई लोकमतला ही न्यूज आलेली आहे. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत घेण्यात आलेल्या एम बी बी एस आणि बी डी एस अभ्यासक्रम प्रवेशाच्या चौथ्या फेरीसाठी नऊशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांना कॉलेजातील जागांचे शनिवारी वाटप करण्यात आले आहेत. त्याचा रिझल्ट लागलेला आहे. त्यांना आता सोमवार म्हणजे आज सतरा नोव्हेंबरपर्यंत कॉलेजमध्ये जाऊन साडेपाचपर्यंत प्रवेश घ्यावा लागणार आहे. आज लास्ट दिवस आहे. कमी वेळ खूप दिलेला आहे ॲडमिशनसाठी. एम बी बी एसच्या तिसऱ्या फेरी अखेर आठ हजार अठ्ठेचाळीस जागा तर बी डी एससाठी दोन हजार दोनशे दहा जागा भरल्या गेल्या आहेत. आता सी ई टी सेलने स्टे वॅकन्सी फेरीसाठी गुणवत्ता यादी जाहीर केली. यामध्ये आता एम बी बी एस आणि बी डी एस अभ्यासक्रमाच्या एकूण नऊशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांना विविध कॉलेजातील जागाचे जागाचे वाटप करण्यात आले. राज्यातील एम बी बी एस अभ्यासक्रमाच्या यंदा आठ हजार चारशे पस्तीस तर बी डी एसच्या दोन हजार सातशे अठरा जागा उपलब्ध आहेत. यंदा या फेरीमध्ये आठ हजार सहा हजार आठशे अठ्ठेचाळीस जागावर विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेले आहेत. पण दुसऱ्या फेरीत सी ई टी सेलने एक हजार चारशे अकरा जागाचे वाटप विद्यार्थ्यांना केले होते. यंदा एम बी बी एस अभ्यासक्रमासाठी सरकारी कॉलेजामध्ये चार हजार नऊशे छत्तीस जागा आहेत तर खाजगी कॉलेजामध्ये तीन हजार चारशे नव्याण्णव जागा आहेत. यातील आतापर्यंत सरकारी कॉलेजातील चार हजार आठशे नव्याण्णव जागावर तर खाजगी कॉलेजातील तीन हजार एकशे एकोणपन्नास जागावर विद्यार्थ्यांनी प्रवेश केले आहेत. सरकारी कॉलेजमध्ये सदोतीस जागा शिल्लक आहेत तर खाजगी कॉलेजामध्ये तीनशे पन्नास जागा रिक्त आहेत. उच्च न्यायालयात दाखल एका याचिकेतील निकालात या फेरीत कॉलेजाचे वाटप केलेल्या विद्यार्थ्यांचे प्रवेश अवलंबून असतील असे सी ई टी सेलने जाहीर केले आहे. त्यामुळे या फेरीत कॉलेजाचे वाटप झालेल्या विद्यार्थ्यांची चिंता वाढलेली आहे व कट ऑफ काही कमी आलेला नाही तितका जास्त. आता स्टे वेकन्सी राऊंड दुसरा लागेल असं शंका आहे तीनशे पन्नास जागा असल्यामुळे, पण काही सांगता येत नाही, एखादी वेळ लागू शकेल. अशीच माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.